आज रोजी 4 वाजेच्या सुमारास पुणे पोलीस कंट्रोल रूमला कॉल आला की माजी मंत्री महोदय तानाजी सावंत साहेबांचे मुलगा ऋषिराज सावंत हे कोणी अज्ञात व्यक्ती यांना घेऊन गेलेले आहे. यानंतर लगेच सर्व यंत्रणा जे आहे ते ॲक्टिव्हेट झाली आणि त्यानंतर सर्व माहिती घेतल्यानंतर हे फ्लाईट घेतला होता, एक चार्टर्ड फ्लाईट होती आणि ते फ्लाईट बँकॉकसाठी बुक करण्यात आली होती. या फ्लाईटचे नंतर ट्रॅकिंग आणि बाकीचे गोष्टी करून या फ्लाईट जे आहे आता पुणेमध्ये लँड झालेलं आहे आणि सर्व जे 3 लोक होते जे पॅसेंजर तिन्ही आपल्याकडे आहे, तिन्ही सुखरूप आहे. आणि या कोणत्या कारणासाठी हे लोक चालले होते याबद्दलची जे आहे ते विचारपूस आता करण्यात येत आहे. विचारपूस केल्यानंतर आपल्याला पूर्ण माहिती मिळणार आहे की काय पर्पज होता, कशासाठी चालले होते, घरी का सांगितलं नाही, हे सर्व जे प्रश्न आहे ते सर्व आता विचारपूस केल्यानंतर मिळणार आहे. आता जे सावंत साहेबांचे कुटुंबियांचे जे हे होता की मुलगा कुठे आहे, कसा गेले, ते आता मुलगा सुखरूप आलेला आहे. त्यांच्यासोबत जे त्यांचे 2 मित्र होते तेही परत आलेले आहे. आता फक्त जे पुढची आपल्याला माहिती त्यांच्याकडून पाहिजे की काय कारणास्तव ते बाहेर चाललेले होते, तर ते आता पुढचे विचारपूसमध्ये येणार आहे. आता आपलं काही प्रश्न असतील तर विचार.
कुठे आहे
पुणेमध्ये आलेलं आहे, जे आहे आता सुखरूप आहे, एअरपोर्टवर आहे आणि आता ते जे आहे ते त्यांचे विचारपूस आणि बाकीचे जे गोष्टी आहेत ते चालू आहे.
आपण कुठं उतरवलं आणि
पुण्यामध्ये लँड झालंय हे फ्लाईट,
बँकॉकला
कुठेही उतरले नाही.
बँकॉक पर्यंत विमान गेलं होतं, ते कुठून परत आलं आणि आता ते चेन्नईमध्ये उतरवलं होतं.
कुठेही नाही उतरवला. इथं पुण्यावरून बँकॉकला चालले होते, मधून त्यांना जे आहे ते बाकी सर्व यंत्रणा से कोऑर्डिनेट होऊन ते परत जे आहे पुणे एअरपोर्टवर लँड झालेलं आहे. सर्व लोक सुखरूप आहे, सर्वांची बोलणी झालेली आहे, सर्व ओके आहे. फक्त काय कारण होता नेमके जाण्याचे ते नंतर थोडासा विचारपूस केल्यानंतर आपल्याला माहिती.
सर, तुम्ही किडनॅपिंगचा गुन्हा दाखल केलेला आहे, तर ते जे बरोबर लोक होते त्यांना आरोपी म्हणून ट्रीट करणार का त्यांची चौकशी करणार, काय करणार?
येस. तेच आता चौकसी अंती काय क्लिअर होतो ते सर्व गोष्टीवर पुढचा जे आहे ते तपास निर्भर करणार आहे.
किती लोक आहेत?
तेच सांगतो ना, आता विचारपूस केल्यानंतर कळत. आता जस्ट लँड झालेलं आहे. 3 लोक आहे, त्यांच्यासोबत 2 लोक आहेत, म्हणजे ऋषिराज सोबत 2 लोक अजून आहे.
सावंत सर, काय घरगुती वाद होता किंवा असं काय आहे?
नाही, काहीच नाही. मी तुम्हाला मगाशीही सांगितलं.
सकाळी भांडणं झाली असे
काही माध्यमांमध्ये असं कळतंय की तुमच्या दोघांमध्ये काही वाद झाले होते आणि त्या वादामधून ते निघून गेलेले.
मुलगा आज 30-32 वर्षाचा मुलगा झालेला आहे, त्याच्यामध्ये कधीही आमच्यात वाद नाही. आम्ही सगळे सांप्रदायिक पंथातले आहोत. रात्री व्यवस्थित गप्पा मारल्या, सकाळीही त्यांना पहाटे 3:30 वाजता अभिषेक केला, रुद्राभिषेक आज प्रदोष आहे. आणि माझा पूजा चालू व्हायच्यानंतर तो आला पटकन नेहमीसारखं कॅम्पसला निघून गेला, संपलं, वाद नाही किंवा काहीच नाही आहे. म्हणून मी सांगेल तुम्हाला, मगाशी सांगितलं की त्याचे मित्र बरोबर आहेत, किडनॅपिंग असं मला म्हणता येणार नाही, मित्र बरोबर आहेत. पण नेमकं न सांगता विदाऊट एनी कम्युनिकेशन अचानक गेला कसा, ह्याच्यासाठी आम्ही वरी होतो. मगाशी तेच बोललो तुम्हाला मी, आताही तेच सांगतोय. आता त्याच्याशी भेटल्यानंतर चर्चा केल्यानंतर नेमकं what is the fact, किंवा अचानक म्हणजे काय तुमची टूर ठरली किंवा न सांगता टूर ठरली, कारण 8-10 दिवसापूर्वीच तो दुबईला जाऊन आला होता, त्यामुळे सडन ऑफ परत लगेच कसं मग पप्पा रागवतील का किंवा काय असं काय आहे का, ते एकदा चर्चा केल्यानंतरच मला कळेल.
तुम्हाला काही मेसेज केला होता जाण्याच्या आधी?
ज्या खाजगी विमानाने
नाही.
तुम्हाला कसं कळलं की तो गेलाय?
तो ड्रायव्हर आला माघारी, दुसरी गाडी घेऊन गेला, त्या ड्रायव्हरकडनं कळलं म्हणून मी आलो. माझ्या थोरल्या मुलाला तो ड्रायव्हरनं सांगितलं की मी यांना घेऊन एअरपोर्टला चाललोय, तो मला सांगितलं. आम्ही दोघं एकाच ठिकाणी होतो, कॉर्पोरेट कात्रजच्या ऑफिसला आम्ही बसलो होतो.
असं काही आहे का?
जे खाजगी विमानाने जे गेलेले आहेत,
यंत्रणा वेठीस धरली गेली
अजिबात नाही, अजिबात
तासाभरात किडनॅपिंगचा गुन्हा पण दाखल केला झाले नाही साहेब, पण तासाभरात गुन्हा पण दाखल केला त्यांनी.
नाही. ठीक आहे ना, समजेल ना. ठीक आहे ना, आता जे काही वरी एक बाप म्हणून जे काही एक कॉन्शियस होणं गरजेचं आहे ते झालं. असं पोलिसाच्या पद्धतीने हे करतील.
एक मिनिट, पहिला जे इन्फॉर्मेशन होता ते तसंच प्रकारचे होता की कोणी अज्ञात लोक त्यांना घेऊन गेले, त्या आधारावर जे आहे ते FIR नोंदवण्यात आलेला आहे.
यांनाही फोन आला होता तसंच.
आता पुढे जे यांच्या तपासमध्ये जसा निष्पन्न होतील त्याप्रमाणे कारवाई करण्यात
तक्रार दिली, त्यांनी बघितलं होतं का? दाबून नेलं, दाबून नेलं, गाडीत नेलं, कसं नेलं, कसं दाखल झाला, काय लिहिलं, कार होती, असं काय लिहिलं?
गुन्हा इतका फास्ट कसा तुम्ही दाखल केला? एका
आपण एक मिसिंग म्हणतो
एका माजी
14-12 वर्षाचे
एका माजी मंत्र्याचा मुलगा म्हणून यंत्रणा एवढी फास्ट हलली का?
24 तासापर्यंत जर तो घरी नाही आला त्यानंतर
तर आपण एक्सपांडिंगला जातो, पहिले मिसिंग
एका तासात पोलीस गुन्हा कसा काय दाखल करू शकतो?
एक एक करून इथे तसाच प्रकारची तक्रार होती की कोणी त्यांना घेऊन गेलेले आहे. पुढे आपल्याला माहिती मिळाली की ते एअरपोर्टवरून काही फ्लाईटमध्ये निघून गेलेले आहे. त्यामुळे हे सिरियसनेस पाहून की कुठे चाललंय काय चाललंय तातडीने नोंदवले गेले गुन्हा, कारण गुन्हा नोंदवल्याशिवाय जे आहे ते पुढचा प्रोसेस होत नाही, त्यामुळे गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. आता पुढे जे आहे तपासामध्ये जशा प्रकारचे निष्पन्न होतील तसा गुन्ह्याची निर्गती होणार आहे.
त्या दोघांनी पळून नेलं असं काही आहे का सावंत साहेब? तुमच्या मित्रांनी, त्याच्या मित्रांनी त्याला पळून नेलं असं काही आहे का?
मगाशी माझा इंटरव्ह्यू तुम्ही बघा, मी हेच म्हटलं, त्याचे दोन मित्र आणि तो गेलेला आहे, न सांगता गेलेला आहे. मला ना त्यांच्या मिसेसला, ना आईला, ना भावाला, विदाऊट एनी असं होत नाही. डेली आम्ही दिवसातनं 10 ते 15 वेळा बोलतो, बोलणं झालं नाही. आणि अचानक त्याच्या ड्रायव्हरला, माझ्या मुलाला फोन आला की मी त्यांना एअरपोर्टला सोडलं, म्हणून तो माझ्याकडे आला केबिनला तिथंच कात्रजला, की असं असं पप्पा तो एअरपोर्टला गेला, तुम्हाला सांगितलं का कुठं? म्हणलं मला माहीत नाही. म्हणून आम्ही दोघंही उठून परत कॅम्पसला गेलो.
हे झालेलं तुम्हाला मगाशीच बोललेलो आहे.
ड्रायव्हरने सांगितलं एवढ्या आरामात जाऊन त्यांना सोडून आलं, तर मग किडनॅपचा गुन्हा कसं काय दाखल झाला?
कुठला?
तुम्ही म्हणताय ना ड्रायव्हरने
तुम्ही सांगताय ड्रायव्हर सोडून
ॲग्री ना.
ड्रायव्हर
नाही, पण त्याच्याबरोबर मी मगाशी तुम्हाला बोललो की पोलीस स्टेशनला यांना कंट्रोल रूमला आलं की दोघांनी त्याच्याबरोबर घेऊन त्याला गेलेले आहेत.
किडनॅप कसं झालं? कसं झालं मग? कंट्रोलला कॉल आला.
यांना फोन आला होता अगोदर कंट्रोलला आणि त्याच्यानंतर पोलीस स्टेशन होतं.
सर, तो नेमका फोन
सावंत साहेब, असं तर नाही की ते फिरायला
कोणाचा होता?
कंट्रोलला फोन काय आला?
कंट्रोल रूमला फोन आला की कोणी किडनॅप करून हे मुलगाला घेऊन गेलेलं आहे. त्यानंतर जे आहे ते बाकीच्या गोष्टी सुरू झाला आणि चूकी एअरपोर्टवरून ते गेले होते, बरोबर आहे, तर त्यामुळे तातडीने गुन्हा दाखल करणे गरजेचे होते. गुन्हा दाखल करून त्याशिवाय बाकीची ॲक्टिव्हिटी होत नाही.
त्याच्याशिवाय ॲक्टिव्हिटी पुढची होत नाही.
कोणाला जर आपण हे थांबवण्यासाठी सांगितलं, बाकी गोष्टी सांगितलं, तर FIR शिवाय कुठल्या गोष्टी हलत नाही.
इनिशियल स्टेजला
त्यामुळे गरजेचे होते. आणि नेमके मुलगा कुठे चालला होता, काय कारणास्तव चालला होता, हे सर्व जे आहे ते आपल्याला नंतर तपासमध्ये जे आहे ते निष्पन्न होईल.
याचा अर्थ असा होतो दुसरा की मुलाला वापस आणण्यासाठी सावंत साहेबांनी खोटा गुन्हा दाखल केला आणि अख्खी सिस्टम वेठीस धरली, असा एक आरोप होतोय.
हे आरोपचे आत्ताचे वेळी काही अर्थ नाही आहे, कारण आता FIR होऊन आता ज्यावेळपर्यंत ह्या मुलांची विचारपूस होत नाही, बाकी गोष्टी होत नाही, त्यावर काही भाष्य करणे योग्य होणार नाही. आता चांगली गोष्टी आहे, मुले लोक सर परत आलेले आहे, त्यांच्यासोबत जे आहे ते म्हणजे सुखरूप आहे, त्यांचे घरचे लोकांना थोडा रिलीफ मिळालेले आहे की म्हणजे आमचे मुलगा जे आहे ते परत आलेला आहे. आणि बाकी आता तपासमध्ये
एफआयआर मध्ये फिर्यादी कोण आहे?
ते तुम्हाला FIR नंतर शेअर करू.
सर,
जर चार्टर्डने गेले तर या चार्टर्ड प्लेनचे पैसे भरले असतील, ते पैसे काय भरले, काय भरले?
सर, महत्त्वाचा प्रश्न आहे, जे पैसे भरले गेले खाजगी विमानाला 68 लाखापेक्षा अधिक, ते कुणाकडून पैसे भरले गेले, कुणाच्या अकाउंटवरनं ते पैसे भरले गेले नेमके?
हेच सांगतो ना की हे फिर्याद जे आहे अननोन लोकांवर दाखल झालेली होती आणि बाकी जे आपण म्हणत आहे ते सर्व आता तपासमध्ये आम्हाला चेक करायचे आहे की काय झाले होते नेमके, कोणतं कारण होते, काय पैसे भरले नाही भरले, सर्व तपासमध्ये. आता जस्ट आमचे प्रायोरिटी लक्ष होता की ते मुले जर परत आले तर आपल्या सर्वांसाठी सुखरूप आणून त्यांना जे आहे ते तिथे आणणे.
सुखरूप आणणे.
मैं देता हूँ, हिंदी देता हूँ.
त्या मुलाची बाजू तरी आपण जाणून घेतली का या सगळ्या प्रक्रियेमध्ये? त्या मुलाची बाजू तरी जाणून घेतली का?
FIR अज्ञात लोकांवर दाखल झालेले, FIR काही नावानिशी दाखल झालेले नाही.
सर, याच्यामध्ये काय गृहमंत्र्यांचं काय बोलणं झालं होतं? काय कशा पद्धतीने ही सगळी यंत्रणा आली, FIR झालं, नेमका घटनाक्रम कसा आहे सर हा?
सिरियसनेस ते घटनाक्रम सांगितलं ना, 4 वाजता फोन आला, नंतर बाकीच्या गोष्टी सुरू झाला, नंतर जे आहे ते FIR वगैरे देण्याचे पण प्रोसेस सुरू झाला. FIR घेतल्यानंतर बाकी जे आहे यंत्रणा हे कामाला लागले की हे लोक कुठे चाललेले आहे, नेमके यांच्या मागे काय उद्देश आहे, हे आपल्याला जाणून घेणे गरजेचे होता.
सर, काय गृहमंत्री
नाही, कारण त्याशिवाय त्यांना आणणे जे आहे ते शक्य नव्हता.